आणि प्रणिताताई यांनी कागणे सरांचं या ठिकाणी मार्गदर्शन ठेवलं. उपस्थित प्राध्यापक कागणे सर, गुरुवर्य नांदेडे साहेब, प्रणिताताई, औरादकरताई, बाबुराव केंद्रे, केशवरावजी डफळे, भगवानराव राठोड, मंचावरील सर्व मान्यवर, ज्या गुरुवर्यांचा सर्वांचा सन्मान झाला ते सर्व गुरुवर्य, सर्व पत्रकार मित्र, उपस्थित सर्व तरुण मित्र, बंधू आणि भगिनी, मी काही फार वेळ या ठिकाणी उभा राहणार नाही. मला माहिती आहे आपल्याला कागणे सरांना ऐकायचं. तुम्हाला एक राजकारणी माणसाची खोड सांगू का? तुम्ही जेवढा गोंधळ कराल तेवढा आम्हाला वाटतं की आपण बोललो पाहिजे. आणि त्याच्यामुळे तुम्ही जर शांत राहिला तर आम्हाला असं वाटतं की आपण आपलं बंद केलं पाहिजे, कागणे सरांचं सुरू केलं. इथं बसलेले जेवढे तरुण आहेत कागणे सर, आम्ही अशा जोशमध्ये होतो नाही असं नाही. थोडं एक 2-5 मिनिटं थोडं, अरे थोडं इथं जेवढे तरुण बसले, मला बऱ्याच दिवसानंतर तरुणाचा कार्यक्रम होतोय. त्यांचे वडील, काका, मामा, दादा, चुलते या सगळ्यांच्या सोबत मी काम केलं. मी 1992ला पहिल्यांदा जिल्हा परिषदेला सभापती झालो आणि त्या दिवशीपासून आजपर्यंतचा कार्यकाळ हा सगळ्यांच्या सोबत घालवलेला आहे. प्रणिताताईंनी काही गोष्टीचा उल्लेख केला की हा भाग डोंगराळ आहे, माळरानाचा भाग आहे, कोरडवाहू भाग आहे आणि या भागातल्या आमच्या तरुणांना तरुणींना असं वाटतं की आपण नोकरी केली पाहिजे, स्पर्धा परीक्षेमध्ये आपण गेलं पाहिजे. पण मी मधल्या काळामध्ये खासदार होतो. UPSC करणारे 5-6 विद्यार्थी 5 वर्ष माझ्या घरी होते. आणि एवढंच नाही तर नांदेड जिल्ह्यातले जेवढे विद्यार्थी ते दिल्लीमध्ये अभ्यास करतात त्या सगळ्यांची मी एकदा चर्चा आणि बैठक घडवली, त्यांचे प्रश्न समजून घेतले, त्या खोलात जाणार नाही. सातत्यानं आपल्या भागातल्या मुलांना मदत झाली पाहिजे ही भावना ठेवून राजकारणामध्ये तर अनेक कार्यक्रम होतात, वाढदिवसाचे कार्यक्रम अनेक होतात, पण शांतीदूत प्रतिष्ठानला आणि प्रणिताताईला असं वाटलं की आपल्या मुलाला कुठेतरी योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजे, म्हणून काकडे सरांना आणि नांदेडे साहेबांना त्यांनी बोलवलं. मी फार सविस्तरामध्ये जाणार नाही, पण माझी आपल्या सगळ्यांना एक सूचना राहणार आहे की आपण अभ्यास केला पाहिजे, जिद्द सोडली नाही पाहिजे. आणि मी या ठिकाणी प्रामुख्याने तुम्हाला सांगणार आहे की आपलं जे वरचं गार्डन आहे त्या वरच्या उद्यानासाठी 3 कोटी रुपयाचा भरीव निधी मी प्राप्त करून दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जे हुतात्मा स्मारक बांधले त्या हुतात्मा स्मारकाला दुरुस्त करून MPSC साठी, UPSC साठी, स्पर्धा परीक्षेसाठी जाणाऱ्या मुलांसाठी मोफत अभ्यासिका तयार करून द्यायची. आणि मला पण त्या दिवशी आनंद होईल, ज्या पद्धतीने आम्ही गुरुवार्यांचा आज सत्कार केला त्याच पद्धतीने माझ्या मुलांचा सत्कार जर मला करता आला तर त्याच्यापेक्षा दुसरा आनंद काही या ठिकाणी नाही. म्हणून आपण थोडं जिद्द करा, तुमच्या हाताला काम कसं मिळेल याच्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. जरी राजकीय व्यासपीठात असलो तर मला राजकीय काही या ठिकाणी बोलायचं नाही. तुमचे आणि आमचे पिढ्यानपिढ्याचे संबंध आहेत, ते पिढ्यानपिढ्याचे संबंध जोपासताना माझ्या भागातल्या तरुणाला कुठेतरी प्रोत्साहन मिळालं पाहिजे, त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्याच्या आई वडिलांना देखील शेवटच्या क्षणी आनंद वाटला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका घेऊन काम करण्याची मानसिकता आमच्या कुंडाळ्याची आहे. म्हणून तुम्हाला नम्रपणाने सांगताना तुमची काही अडचण असेल, ताईने उल्लेख केला की नांदेडमध्ये विशेषतः कंधार लोहा तालुक्यातली अधिकची मुलं ही सराव करण्यासाठी येतात. माझ्याकडे एकदा जवळपास 1000 विद्यार्थी माझी निवडणूक सुरू असताना आले आणि त्यांनी सांगितलं की विद्यापीठानं अचानक फीस वाढवली आणि त्याच्यामुळे आम्ही सराव करू शकत नाही. मी आदरणीय कुलगुरू सरांना फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की माझं जर सांगण्यामुळे होणार नसेल तर मी लागलीच माननीय मंत्री महोदयाला बोलायला लावेल, पण या विद्यार्थ्यांना नाम मात्र फीस घेतली पाहिजे. त्या दिवशी 300 रुपयाची फीस ही 100 रुपये कुलगुरूंना केली आणि आपल्या विद्यार्थ्यांना सराव करण्याची व्यवस्था. शेवटी आम्ही तुमच्यासाठी काम करतो, ही भावना आपल्याकडे सगळ्यामध्ये असली पाहिजे.
पत्रकारांना वाटत असेल काही काल दोन चार लोक बरबडून गेले, प्रताप पाटील हे बरबडतात की काय. मला कार्यक्रम कोणता आहे, कार्यक्रमाचं औचित्य काय, कार्यक्रम कुठला आहे ते चांगलं समजत आलं. कुठल्या कार्यक्रमात बरबडावं, कुठल्या कार्यक्रमात ठोकून काढावं हे पण मला चांगलं कळतं. त्याच्यामुळे हा कार्यक्रम फक्त विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांसाठी ठेवला. म्हणून नांदेडे सरांना ताईंनी विनंती केली, माझी सकाळी भेट झाली, मी नांदेडे सरांना सांगितलं की आपणही आवर्जून आलं पाहिजे. मी कागणे सरांना विचारलं तुमच्या कावर टिंब का लावले, तर कागणे सर म्हणजे ती सवय होऊन गेली, पण नाव कागणेच आहे, टिंब लावायची गरज नाही. म्हणजे मला थोडंसं आश्चर्य वाटत होतं, कारण आमच्या इकडे कागणे सरळ लावतात, टिंब लावत नाही. पण या मतदारसंघात देखील कागणे मोठ्या प्रमाणावर आहे. असो, कागणे सर आपल्याला ऐकण्यासाठी पूर्ण मराठवाडाभर राज्यभर अनेक पोरांची उत्सुकता, पण हा भाग आणि या भागाचं आणि आपलं वर्णन मिळतं जुळतं अगोदर काहींनी केलं. हे विद्यार्थी रांगले, आपणही रांगले, त्याच्यामुळे दोन रांगण्याच्या मध्ये मी जास्त वेळ थांबणार नाही. आपल्या मार्गदर्शनाने त्यांचं होईल आणि आपल्याला पूर्ण वेळ, थोडं आपल्याला पूर्ण वेळ कागणे सरांचं मार्गदर्शन ऐकायचं, त्यांच्या मार्गदर्शनामधलं काहीतरी बोध घ्यायचा आहे आणि आपण ते करावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी शांतिदूत प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, परिणिताताई आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय चांगला कार्यक्रम ठेवला आणि कागणे सरांचं मार्गदर्शन करत असताना सर्व गुरुजनांचा सत्कार करण्याची जी भूमिका घेतली त्याबद्दल सर्व संयोजक मंडळीला मनापासून मी धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.